स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अजिंठा लेणी. हे ठिकाण महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या काठावर घनदाट जंगलात आहे. आपण येथे बसने किंवा स्वतःच्या वाहनाने येऊ शकतो. शटल बस स्टॉप येथून पंचवीस रुपये तिकीट घेऊन बसने चार किलोमीटर अंतरावर अजिंठा लेणी तिकीट घर येथे पोहोचतो. या ठिकाणी आपल्याला लेणी पाहण्यासाठी चाळीस रुपयाचे तिकीट काढावे लागते. आपण गाईडसुद्धा घेऊ शकतो. त्यासाठी चार्जेस दोन हजारपासून चार हजार रुपयापर्यंत आहेत. तसेच इथे रेस्टॉरंट देखील आहे. कोणाला चालणे शक्य नसेल त्यासाठी खुर्ची डोली देखील इथे आहे. या लेण्या सोमवारी बंद असतात. लेण्या पाहण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. अजिंठा लेणीचा इतिहास खूप पुरातन आहे आणि या लेण्यांचा उपयोग बौद्ध साधकांनी ध्यान आणि पूजा करण्यासाठी केला होता. अजिंठा लेण्याच्या बांधणीचा कालखंड इसवी सन पूर्व दुसरे शतक. या लेण्यांचा शोध ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ हा वाघाच्या शिकारीसाठी गेल्याने अठ्ठावीस एप्रिल इसवी सन अठराशे एकोणीस रोजी लागला. स्मिथने दहाव्या क्रमांकाच्या लेणीत एक खांबावर आपले नाव आणि तारीख कोरून ठेवलेली आहे. अजिंठा लेणी सह्याद्री पर्वताच्या ज्वालामुखीजन्य बेसॉल्ट दगडात कोरलेली अप्रतिम शिल्पकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. या लेण्यांना दोन मुख्य गटात विभागले जाते, चैत्यगृह आणि विहार. चैत्यगृह ही प्रार्थनागृहे असून त्याची कमानीसुद्ध छते, नाजूक कोरीव काम असलेले भव्य स्तंभ आणि मध्य असलेले स्तूपरचना ही त्याची वैशिष्ट्ये आहेत. या स्तूपाचा उपयोग बौद्ध उपासनेसाठी केला जात असे. दुसरीकडे विहार म्हणजे बौद्ध भिक्षूंसाठी तयार केलेले निवासस्थाने. या विहारामध्ये आयताकृती सभागृहे आणि त्याच्या आजूबाजूला लहान कक्ष आढळतात.
तसेच भगवान बुद्धाचे जीवन, जातक कथा आणि फ्रेस्को तंत्रातील अप्रतिम चित्रे व शिल्पकला आढळते आणि ही युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. बौद्ध धर्मातील हीनयान आणि महायान अशी दोन संप्रदायाने तत्त्वज्ञान अजिंठा लेण्यात पाहायला मिळते. बौद्ध धर्माचे साहित्य अभ्यासकांच्या मते त्याच्या मतानुसार हीनयान संप्रदायाच्या लेण्यांमध्ये चैत्यगृह पाहायला मिळते, मात्र महायान पंथीय लेण्यात चैत्यगृहांचा समावेश नसतो. चैत्यगृह म्हणजे स्तूप असलेले मंदिर होय. नवव्या व दहाव्या क्रमांकाच्या लेणी ही चैत्यगृहे आहेत व बारा, तेरा आणि पंधरा क्रमांकाचे लेणी हे विहार आहेत. या ठिकाणी आपले तिकीट स्कॅन केले जाते. मग आपण लेणी क्रमांक एक येथून पुढे लेणी पाहण्यासाठी सुरुवात करतो. लेणी क्रमांक एक येथे वीस खांबावर आधारित एक दालन आहे. या खांबावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. वाकाटक कालातील या आदर्शवादी चित्राची उदाहरणे लेणी क्रमांक एक, दोन, सोळा आणि सतरा मध्ये पाहायला जाऊ शकतात. या चित्राच्या कला आणि संरचनेत विभिन्नता दिसून येते. विविध जातक कथा, बुद्धाच्या जीवनाशी संबंधित विविध घटना आणि समकालीन जीवन हे चित्राचे मुख्य विषय म्हणून चित्रित केले गेलेले दिसतात. येथील छतावर वनस्पती, फुलांच्या नक्षीने सजावट केलेली आहे. चित्रांबरोबरच येथील मूर्तिपट्टा लेणीचे सौंदर्य वाढवते. अजिंठा येथील चित्रे ही टेम्परा तंत्राची सर्वोत्तम उदाहरणे मानली जातात, जी खडकाच्या पृष्ठभागावरील भाग खडबडीत करून त्यावर चित्रित केली जातात. त्यावर मातीचे वेगळे थर फेरून वाळू, सेंद्रिय उत्पत्तीचे तंतुमय पदार्थ मिसळून थर अत्यंत काळजीपूर्वक लावला गेला आणि शेवटी चुन्याचा पातळ लेप देऊन पृष्ठभाग पूर्णपणे तयार करण्यात आले. विविध रंग आणि त्याच्या छटांमध्ये लाल, पिवळा, नारंगी, हिरवा तसेच चुनखडी, जिप्सम, काजल आणि लाजवर्त इत्यादी मोठ्या प्रमाणात दिसून येतात. रंगाची पकड मजबूत करण्यासाठी त्यामध्ये डिंक मिसळला आहे. दुसऱ्या क्रमांकाची लेणीमध्ये डाव्या बाजूस हंसाच्या जन्माची कथा आहे. बुद्धाची आई महामाया आपले स्वप्न पतिराजा शुद्धोधनास सांगत आहे. बुद्धाचा जन्म छतावरील नक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लेणी क्रमांक तीन ही अपूर्ण अवस्थेत असलेली लेणी आहे. चौथ्या क्रमांकाची लेणी ही सर्वात मोठी लेणी आहे. दरवाजावर द्वारपाल आणि आतमध्ये अठ्ठावीस खांब आहेत. आतमध्ये बुद्धाच्या सहा मोठ्या मूर्ती आपल्याला दिसतात.
लेणी क्रमांक पाच ही लेणी अपूर्ण अवस्थेत आहे, तर बुद्धांच्या काही आकृत्या येथे कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सहावी लेणी ही दोन मजली लेणी आहे. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. प्रवेशद्वारावर मगरीचे व फुलांचे कोरीवकाम आहे. सभागृहात बुद्धांची पद्मासन मुद्रेत मूर्ती आहे. सातवी लेणी येथे आसनस्थ बुद्धाची मूर्ती आणि त्यामागील भिंतीवर प्रभामंडल कोरलेले आहे. या ठिकाणी लहान लहान बुद्ध मूर्ती ही कोरलेल्या दिसतात. आठवी लेणी या ठिकाणी काही कोरलेले नाही. लेणी क्रमांक नऊ यात आपल्याला चैत्याची रचना काटकोनात केलेली दिसते. चैत्याच्या मध्यभागी अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार स्तूप, भिंतीवर बुद्धांचे भावदर्शन घडविणारी अस्पष्ट अशी चित्रे दिसतात. दहावी लेणी ही हीनयानपंथीय विहार आहे. यात चाळीस खांबावर असून त्यावर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. या स्तूपावर पाली भाषेत लेख धम्मलिपीत कोरलेला आहे.
लेणी क्रमांक बारा ते पंधरा या लेण्यांमध्ये मूर्ती किंवा कोरीव काम केलेले काही दिसत नाही.
सोळा क्रमांकाच्या लेण्यात महत्त्वाची चित्रे आहेत. यात बुद्धांच्या जीवनातील घटना येथे दाखवण्यात आलेल्या आहेत. कथकली नृत्य चित्रे, हत्ती, घोडे, मगर यांची चित्रे, छतावरील सुंदर चित्रकला येथे आढळते. आतमध्ये बुद्धांची भव्य मूर्ती ही येथे आहे. या सतराव्या लेण्यात बुद्धांच्या जीवनातील प्रसंग कोरले आहेत. भगवान बुद्ध आपली पत्नी यशोधरा आणि मुलगा राहुल यांच्याकडे भिक्षा मागत असल्याचे प्रसिद्ध चित्र या लेण्यात आपल्याला पाहायला मिळते. पूर्वजन्मी बुद्ध अनेक सोंडाचा हत्ती असल्याचे चित्रही या लेण्यात दिसते आणि येथे छतावर परिकथा चित्रित केलेल्या दिसतात. अठराव्या लेणीमध्ये काही पाहण्यासारखे नाही. एकोणीसावी लेणीमध्ये तीन छत्रीचा एक स्तूप आहे, त्यावर बुद्धांची मूर्ती कोरलेली आहे.
विसावी लेणी ही अपूर्ण स्वरूपाची आहे. तर एकवीसवी लेणी हे अपूर्ण विहार आहे. नक्षीकाम स्तंभ येथे आहेत. भगवान बुद्ध आपल्या शिष्यांना प्रवचन देत असल्याचे आपल्याला दिसते. तसेच समृद्धीची देवता हरिती, तिचे सेवक सर्पराज, नागाचा दरबार अशा अनेक प्रकारची शिल्पे येथे आपल्याला दिसून येतात. बावीसव्या लेणीमध्ये सात मानुषी बुद्ध बोधिवृक्षाखाली मैत्रेयसह चित्रित केलेले दिसते. तसेच सुंदर चित्रे कोरलेली आहेत. तेवीसव्या क्रमांकाची लेणी अपूर्ण असून काही कलाकृती दिसत नाही. चोवीसवी लेणी ही एक मोठी लेणी आहे. भव्यता, कलात्मक वैशिष्ट्ये, जलदेवता, नागराज, द्वारपाल अशी शिल्पे येथे दिसून येतात. पंचवीसवी लेणी हे अपूर्ण लेणी क्रमांक सव्वीस येथे बुद्ध एका वृक्षाखाली बसलेले चित्र, भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाण शिल्प आपल्याला येथे पाहायला मिळते.
सत्तावीसवी लेणी दोन मजली असून अपूर्ण अवस्थेत आहे. अठ्ठावीसवी लेणी स्तंभ व अंगण आहे. एकोणतीसावी लेणी ही उंच दगडावर आहे. येथे फक्त खोदकाम झालेले दिसते. अशा आहेत अजिंठा लेणी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. या चॅनेलवर नवीन असाल तर आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.